मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या शुभारंभाच्या अनुषंगानं नुकतीच अजित पवार गट राष्ट्रवादी पक्षाच्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांची आढावा बैठक वसमत येथे संपन्न झाली. दरम्यान यावेळी राष्ट्रवादीचे विद्यमान आमदार चंद्रकांत उर्फ rajubhaiyya नवघरे यांनी यावेळी मार्गदर्शन केलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म वसमत विधानसभा मतदारसंघातल्या प्रत्येक घराघरापर्यंत पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलंय. तब्बल 80,000 लोकांपर्यंत हे काम पोहोचवण्याचं काम राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलंय. कुठलीही अडीअडचण असो, प्रत्येकाच्या तात्काळ मदतीला धावणारा हाच राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्याची भावना यावेळी आमदार rajubhaiyya नवघरे यांनी व्यक्त केली आहे.
तुम्हाला सगळ्याला आज इथं बोलवले. आज पुन्हा एकदा मी आपल्याला सांगतोय की आज आपल्या तीन योजना आपण त्या माध्यमातून जाहीर करतोय की सरकारची योजना आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण, पण त्या माध्यमातून सगळं काम करीत असताना हा राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता आज वसमत शहरामध्ये 1 लाख लोकसंख्या आहे. आमच्या वसमतच्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आज आपण बघत असाल तर सगळ्याला सगळ्या प्रत्येक घरापर्यंत म्हणजे 80,000 घरापर्यंत खाडे याने सगळे फॉर्म नेऊन पोहोचविण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की टाळ्याच्या गजरात त्या कार्यकर्त्याचं स्वागत केलं पाहिजे, कारण निवडणुका येत असतात, राजकारण असते, सगळ्या गोष्टी असतात, पण राष्ट्रवादीचा कार्यकर्ता, राजू नवघरे सोबत राहणारा कार्यकर्ता हा ज्यावेळेस लोकांना अडचण येते, ज्यावेळेस एखाद्या माणसाच्या तिथं प्रश्न निर्माण होतो, त्यावेळेस सगळ्यात आधी धावून जाणारा हा राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असला पाहिजे. आणि आपले त्याच बाबतीमध्ये अजित पवार साहेब अत्यंत उत्कृष्ट पद्धतीने काम करून त्यांनी हा अर्थसंकल्प मांडलेला आहे. लोक आता वेगवेगळ्या भूमिका मांडतायत.
10,500 लोकांच्या डोळ्यांचे ऑपरेशन, 1,000 महिलांच्या गर्भपिशवीचं ऑपरेशन, त्याचबरोबर कॅन्सर, ब्रेन ट्यूमर आदी विविध आजारांवर उपचारासाठी रुग्णांना त्यांनी मोठी मदत केली आहे. त्याचबरोबर निराधार महिलांना पिठाची गिरणी तथा शिलाई मशीन देत त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून दिली. हे सर्व काही तुमच्या आशीर्वादामुळे करू शकलो, तुम्ही मला आमदार केलं त्यामुळे हे शक्य झाल्याची भावना देखील यावेळी बोलताना आमदार नवघरेंनी व्यक्त केली आहे.
या मतदारसंघातील जे उपेक्षित घटक होते, ज्या मायमावल्या होत्या, जे काही ज्येष्ठ मंडळी होते की त्यांचं ऑपरेशन डोळ्याचे होऊ शकत नव्हते, अशा जवळपास तुमच्या आमदारकीच्या दिलेल्या ताकदीवर 10,500 लोकांचे डोळ्याचे ऑपरेशन, 1,000 महिलांचे गर्भपिशव्याचे ऑपरेशन, 1,000 माणसांचे कॅन्सरचे आजार असतील, दुर्धर आजार असतील, ब्रेन ट्युमर असेल, या सगळ्यावर इलाज करण्याचं काम केले. हे राजू नवघरे एकटा करू शकत नव्हता. मी ज्यावेळेस आमदार नव्हतो त्यावेळेस आपण तिथं 1,500 2,000 लोकांपर्यंत पोहोचलो होतो, पण तुमच्या आमदारकीच्या ताकदीतून आपण 10,500 लोकांचं ऑपरेशन केलेले आहे. मग पुन्हा पुढच्या आमदारकीच्या अपेक्षेसाठी मी काम करतोय का?
एवढंच नाही तर गोरगरीब मजूरदार, त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या मुलीच्या लग्नासाठी लागणारा खर्च, त्याचबरोबर मुलींच्या वडिलांच्या डोक्यावर होणारा कर्जाचा डोंगर ही बाब लक्षात घेता सामूहिक विवाह सोहळ्याच्या माध्यमातून शेकडो मुलींचं कन्यादान करत मुलींच्या वडिलांना देखील मोठा आधार दिला. मतदारसंघातील गावरस्ते, शेतात जाण्यासाठी पांदन रस्ते, पिण्याच्या पाण्यासाठी तथा पूर्णा बेरिजेसच्या माध्यमातून मतदारसंघात सध्या आणि भविष्यात पाणी टंचाई जाणवू नये यासाठी देखील आमदार rajubhaiyya नवघरे यांनी प्रयत्न केलेत. वसमत विधानसभा मतदारसंघात जी कामे मागच्या 40 वर्षात झाली नाही ती या साडेचार वर्षात झाल्याचं पाहायला मिळतंय.
या मतदारसंघामध्ये शेवटच्या माणसापर्यंत पोहोचण्याचं काम केलेलं आहे. आपण 65,000 लोकांना पंढरपूरची यात्रा घडवून आणली. आपण 15,000 लोकांच्या डोळ्याचे गर्भपिशव्याची आणि तिथं मुख्यमंत्री सहायता निधीच्या माध्यमातून मदत केली. आपण तिथल्या प्रत्येक घरापर्यंत राशन कार्ड पोहोचवण्याचं काम केलंय. आपण त्या सगळ्या गोष्टीसाठी लोकांपर्यंत पोहोचलो. आपण शेत रस्ते असतील, आपण तिथले पांदन रस्ते असतील, तुमच्या आमच्या विभागामधील जे बाबासाहेब गायकवाड साहेब बोलले तिथल्या जवळपास 3 बॅरेजेस आपण मंजूर करून आणण्याचं काम केलेले. मग या 40 वर्षात काम झाले नाही, 40 वर्ष लोकांकडे होते त्या काळात हे काम झाले नाही. त्याचं आता टेंडर सुद्धा झालेलं आहे आणि ते काम आता लवकरात लवकर सुरू होणार आहे. तुमच्या आमच्या फक्त कार्यकर्त्याचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा काय? आपण वसमतला MIDC आणतोय, बागलवाडीला 15 दिवसामध्ये जवळपास त्याचा नोटिफिकेशन निघणार आहे आणि 10,000 पोराला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष रोजगार मिळण्याचं ठिकाण त्या माध्यमातून होणार आहे. मग आम्ही काय जेवायला गेलो का अजित पवार साहेब असो? आम्ही आमच्या स्वार्थासाठी गेलो नाही. आम्ही आमच्या मतदारसंघातील शादीखाना होण्यासाठी गेलो, आम्ही आमच्या मतदारसंघामधील रस्ते होण्यासाठी गेलो, आम्ही आमच्या मतदारसंघातील शेवटच्या माणसाचं दुखणं दूर होण्यासाठी गेलो, आम्ही आमच्या मतदारसंघातील जे 40 वर्षापासून इरिगेशनचा प्रश्न होता, पाण्याचा प्रश्न होता ते मिटवण्यासाठी गेलो. आम्ही आमच्या कशासाठी गेलो तर तुमच्यासाठी गेलो, कारण तुमची सगळ्याची जी पिढी आहे ती पिढी घडविण्यासाठी गेलो. तुमच्या आमच्या सोबतच्या पोरानं काम केलं होतं ते आज प्रत्येक जण गावचा सरपंच आहे, सोसायटीचा चेअरमन आहे, उद्याचा जिल्हा परिषद सदस्य तो आहे, उद्याचा पंचायत समितीचा सदस्य तो आहे. राजू
आमदार चंद्रकांत उर्फ rajubhaiyya नवघरे यांनी मागच्या साडेचार वर्षात मतदारसंघातल्या प्रत्येक गावागावात विकास कामे केली. सध्या त्यांचा गाव भेट दौरा सुरू आहे. या दौऱ्यातून देखील छोटी मोठी प्रश्न ते सोडवत आहेत. सध्या मराठा आरक्षणाचा मुद्दा गाजत असताना सुरुवातीपासूनच या आरक्षणासाठी विविध मुद्दे घेत अधिवेशनात देखील त्यांनी मराठा आरक्षणाबाबत आवाज उठवल्याचं पाहायला मिळालं. त्याचबरोबर प्रत्येक जाती धर्मातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचत आपल्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून गोरगरिबांना, मजूरदारांना कशी मदत करता येईल त्यासाठी त्यांनी प्रयत्न केलेत.
स्थापना करा म्हणलो आणि यांच्या समाजातील मुलं सुद्धा मुख्य प्रवाहात आले पाहिजे, ते सुद्धा इंजिनियर झाले पाहिजे, ते सुद्धा डॉक्टर झाले पाहिजे, यासाठी आपण बोललो. आपण लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये बोललो. लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये जो लिंगायत समाजाच्या बाबतीमध्ये मागं महात्मा बसवेश्वर महामंडळ स्थापन केलं, त्या महामंडळाच्या माध्यमातून त्या पोराला, तरुण पोराला कर्ज उपलब्ध झालं पाहिजे, त्यांनी सुद्धा व्यवसाय उभारले पाहिजे, त्यांनी त्या बाबतीमध्ये काम केलं पाहिजे. आपण धनगर समाजाच्या, हटकर समाजाचे प्रश्न मांडले, आपण वंजारी समाजाचे प्रश्न मांडले, आपण तिथं बौद्ध समाजाच्या बाबतीमध्ये ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना तुम्हाला आम्हाला घटना दिली, माझ्यासारखा कार्यकर्ता त्यांच्या याच्यातून आमदार होऊ शकतो, त्यांचा पुतळा हा प्रत्येक न्यायालयामध्ये असला पाहिजे. कारण त्यांनी जेव्हा सर्वोच्च न्यायालयामध्ये चंद्रचूड नावाचा न्यायाधीश जर तिथे त्यांचा पुतळा उभारू शकतोय, तर आमच्या या बाबासाहेबांचा पुतळा सुद्धा तिथल्या प्रत्येक न्यायालयात असला पाहिजे. कारण जातीवादाच्या पलीकडे जाऊन तुम्हाला आम्हाला काम करायचंय. लोक फक्त निवडणुकीचा काळ आला की कुठं कोणी राजकारणाच्या माध्यमातून पुढे यायले, बाकीच्या कोणत्या गोष्टीमध्ये यायले. आपल्या इथं अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा झाला पाहिजे, सावित्रीबाई आपण तिथं महात्मा फुले यांना भारतरत्न पुरस्कार भेटला पाहिजे, यासाठी आपण काम केलेलं आहे. काही लोक म्हणले मागं की बाबा तिथं आपलं संत सेवालाल महाराजांचं तिथं आपलं इथं महामंडळ स्थापन झालं पाहिजे की ज्याच्या माध्यमातून बंजारा समाज सुद्धा मुख्य प्रवाहात आला पाहिजे. कारण हे सगळं काम करीत असताना हे सगळे घटक हे समाजाचे असतात. श्रीमंत लोक श्रीमंत होत गेले, गरीब लोकच गरीब राहिले. ही दरी जर मोठ्या प्रमाणावर निर्माण झाली तर ती समाजासाठी घातक असते. त्यामुळे तुम्ही आम्ही सगळ्यांनी जागरूकपणे राहिलं पाहिजे. आपण तिथं निवड
वसमत विधानसभेचे आमदार rajubhaiyya नवघरे यांनी वसमत मतदारसंघातील विविध गावांमध्ये मोठ्या प्रमाणात विकास कामांसाठी निधी मंजूर केलाय, तर अनेक मंजूर कामे पूर्णत्वास गेली आहेत. अजूनही विकास कामांचा सपाटा सुरूच आहे. बागलपार्टी भागात MIDCसाठी आमदार नवघरे यांनी अथक प्रयत्न केले, त्याला यश देखील मिळालंय. या प्लांटमुळे आता जवळपास 10,000 तरुणांना रोजगाराची संधी उपलब्ध होणार आहे. विविध विकास कामे पाहता आमदार नवघरेंच्या विकासाच्या ध्येयानं वसमत मतदारसंघ स्वाभिमानानं झेपावतोय आणि त्याच पद्धतीनं विकासाच्या दृष्टीने बदलतोय. मागच्या 40 वर्षात जे झालं नाही ते मागील 4.5 वर्षात झाल्याचं पाहायला मिळतंय. उमेश चक्कर, प्रवाह नेटवर्क, हिंगोली.